भाजीपाला व्यापारी संघटनेने अन्नदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. तरोडा नाका भागातील दीपनगर येथे अन्नदान करण्यात आले. संघटनेचे सुरेश पवार यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो नागरिकांनी अन्नदानाचा लाभ घेतला. सुरेश पवार यांच्या वतीने मागील दहा वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला हा उपक्रम राबवला जातो.
मी मो नाव आहे सुरेश पवार, व्यापारी मित्र मंडळ. इथं दरवर्षी अन्नदान वाटप करतो, हर वर्षी करतो. आता ह्या वर्षी गेल्या वर्षी दोन क्विंटल होतं, ह्या वर्षी चार क्विंटल केली. माझे व्यापारी मित्र मंडळ, शेतकरी मित्र मंडळ सकाळी चारपासून संध्याकाळी दुपारच्या बारा वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार आहे. जितके माझे मित्र भाई भाऊ आहे यांना सगळ्यांना कोटी कोटी ब्रह्मा विनंती आहे की अन्नदानाला सगळ्यांना लाभ घ्यावा. तेरा वर्ष झाली, तेरा तेरा वर्षापासून मी हे अन्नदान वाटप करतो. जयंतीच्या शुभेच्छा.
सुरेश व्यापारी मित्रमंडळ हे आमचे सर्वाचे दीपनगर येथे बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त एक दिवस पहिला छानसा कार्यक्रम करतात. सर्व शेतकरी बंधुभाव आणि सर्व मित्रमंडळ तसेच गिरधारी भाऊ, आमचे सुरेश भाऊ, आमचे सुधीर राणा, आमचे मित्रमंडळ सगळे सगळे सर्व भाजीपाला खेड्याचे ग्रामीणचे सा सामान्य नागरिक आम्हाला भरपूर सहकार्य करतात. त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो. म्हणून आम्ही छान छान पद्धतीने कार्यक्रम घेऊन टाकतो. धन्यवाद.